श्री स्वामी समर्थ श्रोते हो, दोघंही पायांना अगदी जणू जसा काही आजार जखडला होता. सगळं गेल्यातच संपल्यातच झालेलं होतं. पण स्वामी महाराजांचा असा जो काही म्हणजे मी चमत्कारही म्हणणार नाही, पण स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण केल्याने जे काही माझे प्रश्न सुटले ते अगदी अवलौकिकच होते. चला तर हा अनुभव आपण ऐकूया. श्री स्वामी समर्थ श्रोते हो, Krupa Chatra Swami या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या स्वामी सेवेकरांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा अनुभव खरंच अगदी भावस्पर्शी अनुभव आहे. दहा मिनिटे नक्की ऐकून दाखवा, तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. ह्या ताई आहेत पुण्यावरून, कांचन नाव आहे त्या ताईंचं. ताईच सांगतात की दोन हजार एकवीसमध्ये माझ्यासोबत जी घटना घडली ती कोणासोबतही घडू नये असं मला नक्की मनापासून वाटतं. कारण का तर एकावर एक एकावर एक माझ्यावरती जणू जसे काही संकटांचे मी सामना केले आणि ते सगळी संकटं जणू माझ्याजवळच का जखडली गेली याचे बऱ्याच वेळा मी प्रश्न स्वामींना विचारले. पण प्रत्येक क्षणामध्ये स्वामींनी मला आधार दिला, मला उभं केलं आणि त्यातूनच मला बाहेर काढलं. ताई सांगतात, दोन हजार एकवीसमध्ये माझ्या मिस्टरांना रात्री रात्री तीन साडेतीनच्या वेळेला पायात अचानक दुखू लागले. एक पाय तर ऑलरेडी त्यांचा खूप दुखत होता आणि म्हणजे त्या पायाच्या नसा चोकअप झालेल्या होत्या एका पायाच्या, आणि हा जो दुसरा पाय होता हा पाय तीन साडेतीन वाजेच्या वेळेला रात्री खूप अचानक दुखू लागला आणि ते एवढ्या जोरात किंचाळले की आम्ही घरातली सगळी मंडळी अगदी धावत धावत त्यांच्याजवळ आम्ही गेलो. बघतो तर काय, पूर्ण पाय अगदी लाल पडलेला होता. लाल पडलेला असताना ते थोड्या वेळाने अगदी जांभळ्या कलरसारखं त्यातले रक्ताचे हे आम्हाला गाठी दिसायला लागल्या. थोड्या वेळाने हळूहळू तो निळसर दिसू लागला. आमची चिंता जणू जशी काही कंठाशी आलेली होती, अशीच आमची परिस्थिती होती. पण परिस्थितीतून बाहेर निघायचं होतं. टेन्शन खूप होतं, कारण करावं काय ते काही सुचत नव्हतं. आम्ही ताबडतोब हॉस्पिटलमध्ये त्यांना नेलं. त्यांनी आम्हाला सांगितलं, आम्ही सध्याचे उपचार तर यावरती करणार आहोत, पण पुढच्या उपचारासाठी तुम्हाला दादरला जावं लागणार आहे. मनात अगदी स्वामींचा धावा मी व माझी बहीण आम्ही सारखे करतच होतो की स्वामी हे काय आहे असं, माझ्याच वाटेला का हे दुःख?
डॉक्टरांनी आम्हाला तेवढ्यातच सांगितलं की यांचा पाय टोंग्यापासून खाली कापावा लागणार आहे. अगदी जणू मनाला जशी काही चीर पडल्यासारखं झालं. आम्ही ताबडतोब निर्णय घेतला, फॉर्म भरून घेतला डॉक्टरांनी आमच्याकडून. म्हणजे जणू जसं काही स्ट्रेचरवर आम्ही टाकलं आणि डॉक्टरांनी कोणत्या क्षणाचा विचार न करता आम्हाला सांगितलं, फॉर्म भरा पटकन, पुढची प्रोसेस आपल्याला करायची आहे. आम्ही कोणत्याही गोष्टीचा वेळ न घालवता आम्ही लगेच फॉर्मवरती सह्या केल्या आणि त्यांचं ऑपरेशन पूर्ण झालं. मग ते पूर्ण सक्सेस झालेलं नव्हतं. दुसऱ्याच दिवशी आम्हाला डॉक्टर बोलले की यांचं अजून पाय यांचा म्हणजे मांडीपासून कट करावा लागणार आहेत, कारण जो गँगरिंग होता तो खूप प्रमाणात झालेला होता. माझं टेन्शन अजूनच वाढत चाललेलं होतं की एका पायाची एका पायाच्या नसा चोकोप आहेत, दुसऱ्या पायाला असं झालेलं आहे. कसं होईल, हे कसे उभे राहतील, कसं सांभाळतील, कसं सावरतील स्वतःला. पण ती वेळ होती, त्या वेळेतून बाहेर निघायचं होतं. मी डॉक्टरांना कोणत्याही क्षणाचा विलंब न लावता मी हो म्हटलं, डॉक्टर तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही करा. डॉक्टरही जणू जसे देवदूतच हो म्हणून माझ्यासोबत उभे होते. त्यांनी लगेच ताबडतोब त्यांचा पाय मांडीपासून कट केला. ऑपरेशन पूर्णपणे सक्सेस झालेलं होतं. पण माझ्या आयुष्यात पुढे काय आहे अजून हे मलाही माहिती नव्हतं. ऑपरेशन झालं, व्यवस्थित झालं. आम्ही दादावरून जसे घरी आलो पुण्याला पुन्हा परत, त्यावेळेला मी स्वामींना विनंती केली की स्वामी, मी प्रत्येक गुरुवारी तुमच्या दर्शनाला येईल, पण माझे मिस्टर जे काही गेल्या नऊ महिन्यापासून घरात पडून आहेत, म्हणजे ऑपरेशन नंतर ते दादा घरात नऊ महिने पडून होते. उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, चालता येत नव्हतं, बसताच येत नव्हतं, तर उठतील कसे? कारण जो पायाला जो गँगरिंग झालेला होता तो खूप मोठ्या प्रमाणात होता. ताई म्हणतात, मी अक्कलकोटच्या वाऱ्या मी सुरू केल्या आणि बघता बघता क्षणी प्रत्येक गुरुवारी जायची तर खूप रडायची स्वामींसमोर आणि स्वामींना म्हणायची, स्वामी यातून मला बाहेर काढा, हे आलेल्या संकटाला सामोरं जाण्याची मला ताकद द्या. कारण आता माझी मनस्थिती अगदी खचत चाललेली होती, जणू जसा काही मनाचा आधार संपत चाललेला होता. पण हळूहळू कशी तरी स्वतःला सावरत होती, कारण का तर माझ्या नवऱ्यासमोर मला उभं राहायचं होतं. मी प्रत्येक गुरुवारी गेलं की खूप रडायची, स्वामींना खूप सांगायची, स्वामी मला यातून बाहेर काढा, मला यातून बाहेर काढा. आणि जणू जशी काही माझ्या आईने माझी हाक ऐकली अशासारखंच काहीतरी झालं. हळूहळू माझ्या मिस्टरांच्या प्रकृतीत सुधारणा झाली.
प्रकृतीत सुधारणा झाली, ते खूप व्यवस्थित चालू लागले, बसू लागले, स्वतःची कामं स्वतः करू लागले. ना पुरे तर मला घरातही मदत करू लागले. पण यापेक्षाही खूप मोठं संकट माझ्यासाठी जणू जशी काही वाटच बघत होतं आणि त्या वाटेवरती मी बसलेली होते. ताई सांगतात की माझा कंठ एवढा दाटून येतोय की मला ते सांगण्याची क्षमताही माझ्यात नाहीये. पण माझ्या स्वामींनी मला दिलेल्या अनुभूती ह्या मला लोकांपर्यंत पोहोचवायच्या आहेत. माझा मुलगा, त्याचं वय तेहतीस वर्ष आणि त्याच्याही पायाला तोच आजार आला. माझ्या मुलाची दोघंही पाय काम करत नव्हते. डॉक्टरांनी सांगितलं याचंही ऑपरेशन आपल्याला ताबडतोब करावं लागणार आहे. आता तर माझी तर पायाखालची जणू जशी काही जमीनच सरकली होती. कारण माझ्या मिस्टरांचं होतं तोपर्यंत मी खूप बळकट होती. कारण का तर मला उभंच राहायचं होतं. पण माझ्या पोटचा पोरगा म्हणजेच माझा तरुण मुलगा आणि त्याला हा आजार. आता मला असं टेन्शन आलेलं होतं की यांच्यासारखंच जर याला झालं तर मी कसं सावरून कशी उभी राहू? पण त्याही परिस्थितीचा सामना करण्याची ताकद महाराजांनी मला दिली. डॉक्टर बोलले ताबडतोब जर ऑपरेशन नाही केलं तर पुढच्या खूप मोठ्या संकटांना तुम्हाला सावर समोरे जावं लागणार आहे. मी त्याही क्षणाला मी कोणत्याच गोष्टीचा विचार न करता डॉक्टरांना म्हटले, हो डॉक्टर, तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा. कारण का तर त्याच्या दोघीही पायांच्या नसा चोकअप झालेल्या होत्या. आता माझी मनस्थिती काय होती हे मला आणि माझ्या मुलाला ती कळत होती. त्याचीही मनस्थिती काय हे मला कळत होतं. पण आपण बाज-, बाकीच्या लोकांना काय सांगणार? बाकीचे आपल्याला फक्त सांत्वन देऊ शकतात. पण जो मनातला जो आधाराचा, संकटांचा जो भडीमार असतो तो कसा असतो हा जो हे असे प्रसंग अनुभवतो त्यालाच कळतं. ताई म्हणतात मी त्याला आधार दिला की नको बाळा, काळजी करू नको, होईल सगळं काही ठीक होईल. मी त्याही दिवशी मी घरी आले आणि स्वामींसमोर खूप रडले, खूप म्हणजे खूप रडले की स्वामी, माझ्या नवऱ्यावरती होतं प्रसंग आलेला, त्याला मी खूप मोठ्या बळकट मनाने मी सामोरं गेले, पण माझ्या मुलावरही तो प्रसंग यावा एवढी माझी कर्म वाईट होती का? का मी वाईट होते की हे सगळं तुम्ही माझ्या पदरात टाकलं? आणि त्याच वेळेला काही दिवसांनी मी काही दिवसांनी नाही तर मी पहिल्यापासूनच प्रदीप दादा यांचे अनुभव मी ऐकत होते.
आणि ऐकता ऐकता मी त्या ताईंना फोन केला, त्यांच्याकडून सेवा घेतली आणि सेवा घेतल्यानंतर त्यांनी मला सात गुरुचरित्र पारायणाची मला सेवा दिली. मी मनोभावे ती सेवा केली आणि माझ्याही मुलाच्या प्रकृतीमध्ये खूप चांगल्या प्रकारे सुधारणा झाली. आज माझाही मुलगा स्वावलंबी आहे, स्वतःच्या पायावर उभा आहे, त्याचाही संसार आहे. म्हणजे मला कसं सांगावं, कारण त्यावेळेला माझी परिस्थिती काय होती हे फक्त मलाच माहिती आहे. ताई सांगतात, माझ्या मिस्टरांचे चार अटॅक येऊन ऑपरेशन झालेले आहेत. त्यांची किडनी फेल होती, किडनीचंही ऑपरेशन झालेलं आहे, त्यात हे पायांचं ऑपरेशन झालेलं. म्हणजे एवढ्या सगळ्या ऑपरेशनांचा सामना करत करत आज माझे मिस्टर तेही स्वावलंबी आहेत आणि आम्ही आमचा संसार खूप सुखाने करतो आहोत. आमचा मुलगाही खूप सुखाने त्याचा संसार करतो आहे. ताई म्हणतात, मी प्रदीप दादांची खूप खूप आभारी आहे आणि स्वामी समर्थ महाराजांची तर खूपच ऋणी आहे, कारण मी त्यांचे उपकार मी या जन्मी तर काय मी पुढच्या सात जन्मीही फेडू शकणार नाही, असंही त्या ताई सांगताहेत. ताईंचा अनुभव खरंच डोळ्यात पाणी आणणारा अनुभव आहे. खूप भावस्पर्शी अनुभव आहेत. जी लोक नास्तिक आहेत त्यांना तुम्ही किती सांगण्याचा प्रयत्न करा की स्वामी आहेत पाठीशी, ते लोक मानत नाहीत. पण हेच ते अनुभव आहेत की ज्या वेळेला खऱ्या वाईट प्रस परिस्थितीमध्ये त्या ताईंना स्वामींनी पाठबळ दिलं. मान्यही करतो आपणच, पण आपल्याला पाठबळ देणारे आपले स्वामीच असतात. कारण जेव्हा आपण कुबड्या घेऊन चालतो तर त्या कुबड्यांचा आधार म्हणजेच आपले स्वामी असतात आपल्यासाठी. हे विसरून चालत नाही. ताई सांगतात, स्वामी सेवा करा, सेवेकरी व्हा आणि नवीन सेवेकरी घडवत राहा. खूप खूप सुंदर अनुभव होता ताईंचा. श्रोते हो, असेच भावस्पर्शी अनुभव जर तुम्हीही अनुभवले असतील तर नक्कीच आपल्या कृपाछत्र स्वामी या यूट्यूब चॅनलशी संपर्क करा आणि तुमचेही अनुभव नक्कीच शेअर करा. आजची केलेली सर्व सेवा आपण इथं स्वामीचरणी अर्पण करूया आणि ताई व ताईचा परिवार असाच आनंदात राहो, स्वामी सेवेत राहो, हीच आपण स्वामीचरणी प्रार्थना करूया. पुढे नवीन एका कथेसोबत, एका विषयासोबत, एका अनुभवासोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.